Suhas Kadam. Today I am present top on the topic disaster management. So anyone tell me what is disaster? आपत्ती म्हणजे काय? Yes.
Variously dangerous events occur many times in the environment is called disaster.
Right. Variously dangerous event occur many times in the environment is called disaster. म्हणजे अनेकदा पर्यावरणात काही धोकादायक घटना घडतात, यालाच आपत्ती असे म्हणतात. त्याच्यात काही मुख्य प्रकार पडतात. Some of the main natural disasters are floods, wet and dry uh, famine, cyclone, earthquakes, volcanoes, et cetera. These are the all of a sudden troubles of the mankind. म्हणजे काही मुख्य आपत्ती म्हणजे पूर, कोरडा दुष्काळ, भूकंप, चक्रीवादळ, ज्वालामुखी इत्यादी. हे सर्व मानवजातीसाठी अचानक उद्भवलेले आपत्ती आहेत. International organization that work for disaster management. First, United Nations Education. Second, World Health Organization. International organization that work for disaster management म्हणजे काही आंतरराष्ट्रीय स्तरावर संस्था या आपत्तींसाठी कार्यरत असतात. त्यातील पहिली युनायटेड नॅशनल एज्युकेशन, संयुक्त राष्ट्रे आपत्ती व्यवस्थापन संघटना. दुसरी वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, जागतिक आरोग्य संघटना. Emergency, some we have to face the disaster. Some symbols given beside are seen used around us. Those symbols cannot be ignored. आणीबाणीच्या काळात आपण शहरी भागाच्या बाहेर असू, त्यावेळेस अशीच आपत्ती उद्भवली तर काही चिन्हे आपल्याला खूप महत्त्वाची असतात. त्या चिन्हांचा वापर करून आपला बचाव होऊ शकतो. त्या चिन्हांची आपण आता उदाहरण पाहणार आहोत. Anyone tell me what do you see in this picture? Yes.
This is the emergency sign.
Right. This is a emergency sign. हे आपत्ती व्यवस्था आपत्ती व्यवस्थापनाकडून आपत्ती व्यवस्थापनाकडून दिलेले एक चिन्ह आहे, जे की बचावासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. Natural disaster. आता आपण नैसर्गिक आपत्तींचे काही उदाहरणं पाहणार आहोत. This is the picture of South Korea Daejeon. हे साऊथ कोरियामधील डेजियन या शहराचे चित्र आहे. इथे पूर परिस्थिती म्हणजेच फ्लड्स ही नैसर्गिक आपत्ती उद्भवलेली आहे.
This is the picture of flood. ही हे चीनमधील तुंगी या शहराचे चित्र आहे. Various activities doing in disaster: carrying on back, carrying to two hands, carrying to help of van. म्हणजे काही उपक्रम जे की आपण उपचार प्रथम उपचारासाठी आपत्तीच्या वेळी करू शकतो. कॅरिंग ऑन बॅक, पाठीवरती उचलून घेणे. कॅरिंग ऑन टू हँड्स, दोन हातांच्या साह्याने स्थलांतरित करणे. Carry to help of van, व्हॅनच्या मदतीने स्थलांतरित करणे. आता मी दोन विद्यार्थ्यांना इथे बोलवेन. Let us prepare an activity about this. अशा प्रकारे आपत्तीच्या वेळी आपण स्थलांतरित करू शकतो. In two thousand fourteen, where did the natural disaster occur in India? दोन हजार चौदा साली नैसर्गिक आपत्ती कुठे झाली होती? राईट. दोन हजार चौदा साली मंदाकिनी नदीच्या मुळे येथे नैसर्गिक आपत्ती उद्भवलेली होती. Thank you. All of this successful because of Mahajan teacher.